आता ते घेतलेत, केलेत, काही नाही करून केले, तिकडे ट्रॅक्टर नेले नाही त्याच्या आधीच केलेत. मराठी भेट नाहीत का? सिद्ध केलं ना आम्ही, मराठा समाजानं सिद्ध केलं. आपण आहेत तोपर्यंतच मराठा आपल्या पोराला आरक्षण मिळवून द्यायचं असं मराठ्यांनी ठरवलेलं आहे. केशी त्यांना काय करायचं सरकारला करून द्यायच्यात, त्यांना कमी पडल्या असत्या ते काहीतरी असतं ना त्यांचं बजेट, केशी करायचं काहीतरी असतं वाटतं, कोणाचा रिक्षा धरीत येतं करतात ते, हा काहीतरी असतं ते, आता मला नाही माहीत त्यांचं काहीतरी असतं. तसं आता गुतीत येत मराठ्याचे बहुतेक, त्यांना केशी करून दाखवायचे असत्या. केंद्र सरकारकडून नरेंद्र मोदी साहेबाकडून पाठ थोपटून घ्यायची असेल सरकारला, त्याच्यामुळं ते आमच्यावर केशी करत असते. आता ट्रॅक्टर गेले नाहीत त्याच्या आधीच केशी केलेत म्हणल्यावर लक्षात घ्या ना, आणि कार्यक्रम घेतल्यावर तर ते करणारच, कारण त्याला त्यांचं ऐकायचं ना, त्यांना त्याचं एकट्याचं ऐकायचं ना, ते येडपट आहे ना एक मध्ये इथं, त्याचं ऐकायचं, त्याला खुश करायचं सरकारला, त्याला त्यांना गळ्यात हात टाकून हिंडायचे त्याच्यासाठी चाललं हे सगळं, त्याला खुश ठेवायचं फक्त. पण त्यांना माहीत नाही मराठा हळूहळू हातातून सटकायला लागला त्यांच्या, त्यांनी आणखीन तरी शहाणं व्हावं, मराठा सटकू देऊ नका, मराठ्याशिवाय काय खरं नाही, कळल तुम्हाला वेळ आल्यावर, कारण मराठ्यांनी ठरवलंयच आता.
तुम्ही नरेंद्र.